रूद्र ला बिडी बॉम्ब घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आता रुद्रला हाक मारून दाखवतो, बघू रुद्र. रुद्र, इकडे घे, बघ तुला काय आणलंय.
काय रे पप्पा?
बघ तुला काय आणलंय.
दाखव पप्पा कसलाय. छान आहे. Thank you पप्पा.
Welcome.
आमच्या पप्पांनी बिडी बॉम्ब आणला. आमच्या पप्पांनी बिडी बॉम्ब आणला. कसा दिसतोय छान. बिडी बॉम्ब आणला, तुम्ही पण आणा.
रूद्र ला बिडी बॉम्ब आणल्यामुळे रुद्र खुश झालाय. दाखव कसलं आहे रुद्र, दाखव, उघडून दाखव बर कसला आहे, खोलून दाखव.
दाखवतो ना, थांबा पप्पा.
अरे वा वा, भाऊ छान वाजतो कसं आहे.
ही बाई, त्याला कडपीट असते.
हां.
त्याला असं टाकायचं आणि टाकून द्यायचं वाजते.
होय.
चल वाजव पप्पा.
छान वाजतं.
हा.
येते का तुला वाजवायला?
नाही.
मग?
नाही.
लागलंय रुद्रला, इथं पडलाय खेळताना. कसं दिसतंय? हम्म? बिडी बॉम्ब वाजवतो. दिवाळी अजून यायची बाळा, तुला लवकर लगेचच पाहिजे फटाकडा. अरे अरे, पाडू नको खाली. रुद्र बिडी बॉम्ब वाजवत आहे. त्याला कडनं काडीपेटीसारखं असं त्याला घासायचं, मग तो पेटतो, मग वाजतो.
व्हिडिओ कसा वाजता आता मी बघतो.
कसा वाजतोय बेडे बॉम्ब बघा आता. वाजला का? कसा वाजला?
छान.
छान वाजला का? जोरात वाजतोय का बेडे बॉम्ब? छोटा पॅक बडा धमाका <laughs> बेडे बॉम्बचा, हा?
हम्म.
छान वाजतो. त्यात किती तर पीस लय आहेत ना?
हम्म.
भाऊ, अरे ह्याच्यात तर लय बेडे बॉम्ब आहेत, लय आहेत लय. इरबळ वाजवलं तरी संपायचं नाही. होय रुद्र?
हम्म?
किती पण वाजवलं तरी संपायचं नाही आता.
हम्म.
छान आहे ना?
हम्म.
बस का आता, का अजून आणायचं?
हम्म?
बस ना एवढंच?
अजून आणायचं.
बस की आता.
अजून आणायचं पप्पा.
बा.
दिवाळी असतो हा?
बा.
अजून फोडायचा.
आता बा, संध्याकाळी फोडायचा.
एक धमाका.
धमाका. कसा वाजतोय रे बेडे बॉम्ब?
छाटा छाटा बीड बम बड बड धमाका.
हा.